काँग्रेसच्या सातारा जिल्हाध्यक्षपदी रणजितसिंह देशमुख यांची निवड. अखिल भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष होते. दोन हजार सात साली जिल्हा परिषदेवर काँग्रेस कमिटीचे सदस्य व साताऱ्यातील हरणाई उद्योग समूहाचे संस्थापक प्रवर्तक रणजितसिंह देशमुख यांची काँग्रेसच्या सातारा जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी या निवडी मुंबईतून जाहीर केल्या. सातारा जिल्ह्यात काँग्रेसला उभारी देणे आणि पक्ष संघटन मजबूत करणं हे प्रमुख आवाहन देशमुख यांच्यापुढे असणार आहे. जिल्ह्यात मोठे पक्ष बांधणीचे अनेक विकासात्मक आव्हान कामे करत त्यांनी रणजितसिंह देशमुख सातारा जिल्हा युवक निवडून आल्यानंतर काँग्रेस पक्षाची पाळेमुळे घट्ट केली. देशमुखांनी पाणी परिषदा, संघर्ष पदयात्रा, जनजागृती अभियान, दुष्काळी भागासाठी सिंचन योजना या विविध कामांसाठी शासनाकडे सातत्यानं पाठपुरावा केला. दुष्काळी मान देशातील जनतेच्या आर्थिक परिवर्तनासाठी रचनात्मक कामांची उभारणी करणारं भक्कम नेतृत्व म्हणून रणजितसिंह देशमुख यांची प्रमुख ओळख आहे. फिनिक्स ऑर्गनायझेशन या सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून त्यांनी मान व खटाव या दुष्काळी तालुक्यातील अनेक गावांमध्ये पाणलोट क्षेत्र विकासाचं काम करत जलसंधारण व वृक्ष लागवडीचा कार्यक्रम राबवले. दोन हजार वीसमध्ये पक्षांतर्गत कारवायांना कंटाळून त्यांनी काही काळ काँग्रेसपासून दूर राहणं पसंत केलं होतं. मात्र काँग्रेसचे माजी आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी पुन्हा त्यांना काँग्रेसला राजकारणात सक्रिय केले. सातारा जिल्ह्यात काँग्रेसला उभारी देण्याकरता रणजितसिंह देशमुख यांना मोठे प्रयत्न करावे लागणार आहेत. काँग्रेसचे महासचिव राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रेमध्ये जिल्हा समन्वयक म्हणून देशमुख यांनी मोठी जबाबदारी पार पाडली होती. जिल्हाध्यक्षपदाच्या या स्पर्धेमध्ये नरेंद्र देसाई, अजित पाटील चिखलीकर, राजेंद्र शेलार इत्यादी नावं स्पर्धेमध्ये होती. मात्र काँग्रेसच्या प्रदेश कार्यकारिणीनं रणजितसिंह देशमुख यांच्या नावाला पसंती दिली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत काँग्रेस कार्यकर्त्यांची मजबूत संघटन उभे करून निवडणुकीत चमकदार कामगिरी नोंदवणं हे प्रमुख आवाहन रणजित देशमुख यांच्या पुढे असणार आहे. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network, Satara.